द्वारकेला त्या ठिकाणी राहू लागलेले आहेत. मथुरेमधून सगळी प्रजा घेऊन सुवर्णाच्या द्वारकेमध्ये त्या बेट द्वारकेवरती कृष्ण भगवंत आता राहायला लागले गुजरातमध्ये. आणि इकडे भूमीपासून उत्पन्न झालेला भौमासूर, त्याच काळामध्ये भौमासुराने सोळा सहस्र शत म्हणजे शंभर राजांच्या कन्या बंदिस्त करून ठेवल्या होत्या. आजही जालन्याजवळ जाऊन पहा, भौमासुराचं बंदीशाळा आहे त्या ठिकाणी. कोणी गेलं असेल, खाली उतरून जावं लागतं असं भुयारामध्ये गेलेलं आहे ना आपण. वा, त्या बंदीगृहामध्ये ज्याप्रमाणे आपण शाळ्या वगैरे कोणतोत ना, तशा सोळा सहस्र शत स्त्रियांना, कन्यांना राजांच्या बळी देण्यासाठी कोंडून ठेवल्या होत्या. त्या रडतायत, भगवंताला प्रार्थना करतात. नारदजी गेले, नारदा आमचा कैवारी कोण रे, आमचं कोण रक्षण करे? नारदाने सांगितलं, एकमेव तो भक्तांचा कैवारी भक्त वत्सले. कोण? तो द्वारकेचा राणा, तो कृष्ण तुमचं रक्षण. आमचं कशाला तो रक्षण करेल? नारदाने सांगितलं, त्याच्यासाठी त्याचा धावा करावा लागतो, त्याचं स्मरण करावं लागतं. कसं करावं? त्या कृष्ण
लाज रखो तुम मोरी प्रभु जी, लाज रखो तुम मोरी.
लाज रखो तुम मोरी प्रभु जी, लाज रखो तुम मोरी.
लाज रखो तुम मोरी प्रभु जी, लाज रखो तुम मोरी.
प्रभु जी लाज रखो तुम मोरी, प्रभु जी लाज रखो तुम मोरी.
ऐका ऐका, नारदाला म्हणतात, आम्ही त्याला कसं बोलावं? धावा सुरू केला, साड्यांच्या माळी तयार केलेल्या आहेत, फाडून दोऱ्या तयार केला, धागे तयार केले, त्याला गाठी पाडलेल्या आहेत. हे मी माझ्या मनाचं नाही, चरित्र सांगतोय. माळा बनून हातामध्ये दिल्या सगळ्यांच्या, आणि त्या भगवंताचं त्या ठिकाणी जप सुरुवात केली त्या बंदीगृहामध्ये भौमासुराच्या. भगवंत त्या ठिकाणी गरुडावर बसून या भौमासुराच्या बंदीगृहा कारागृहाकडे निघालेले आहेत. गरुडावरी बैसुनी हरी त्वा लवकरी यावे, झडकरी लवकरी यावे.
ईशा ईशा घनश्याम मेरो श्याम,
हे श्याम मेरे श्याम घनश्याम मेरे श्याम,
हे श्याम घनश्याम मेरो श्याम घनश्याम,
हे श्याम मेरे श्याम, हे श्याम घनश्याम,
श्याम घनश्याम मेरे श्याम घनश्याम।
त्या भगवंताचा धावा केला कृष्णनाथाचा. त्या सोळा सहस्र शत असणाऱ्या त्या कन्यांनी राजांच्या भगवंताला यावा लागलं. आल्यानंतर मूरपीठ असणारे भौमासुराचे भाऊ प्रचंड दोघांसोबत युद्ध झालं. युद्ध केल्यानंतर भौमासुराला त्या ठिकाणी भगवंताने संपवलेलं आहे. आणि संपवल्यानंतर त्या म्हणतात, हे प्रभू, हे नाथ, हे भक्तवत्सल, आता आम्हाला कोण वरील, कोण आम्हाला घरामध्ये घेईल, आम्ही अपवित्र झालो. कृष्ण भगवंत म्हणतात, तुम्ही चिंता करू नका. एकाच मुहूर्तावरती सोळा सहस्र शत सगळ्याही त्या ठिकाणी त्यांच्यासोबत भगवंताने विवाह केलेला आहे, सोबत सर्वांच्या सोबत. म्हणून सोळा सहस्र शत आणि आठ पट्ट राण्या किती भगवंताच्या? सोळा सहस्र एकशे आठ. आता एकशे सोळा सहस्र शंभर या भौमासुराच्या बंदी खाण्यातल्या आणि आठ त्या. तर ह्या आठ, पहिली रुक्मिणी, दुसरी जांबुवंती, तिसरी सत्यभामा, चौथी नग्नजिती, पाचवी मित्रवृंदा, सहावी लक्ष्मणा, सहावी भद्रा आणि आठवी कालिंदा. अशा आठ आणि त्या सोळा सहस्र शंभर म्हणजे सोळा सहस्र एकशे आठ पट्ट राण्यात भगवंताच्या. आता एवढ्यांचे लग्न सांगायचे म्हणल्यावर वर्षभर कथा ठेवा लागेल तुम्हाला, बरोबर आहे का नाही? तरी लग्न संपणार नाही. म्हणून एका पत्नीचा आपण विवाह तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे भगवंतांनी कशी केली. पहिली जी पत्नी आहे तिचं नाव रुक्मिणी. काय रुक्मिणी? ही रुक्मिणी विदर्भ नरेश भीमकाची कन्या. या भीमकाला पाच पुत्र होते. किती?
पाच. पहिल्याचं नाव रुक्म, दुसऱ्याचं रुक्मरथ, तिसऱ्याचं रुक्मबाहू, चौथ्याचं रुक्मेश आणि पाचव्याचं रुक्ममाली. अशी पाच मुलं होते. आणि एकुलती एक सुंदर अशी सहावी असणारी कन्या, तिचं नाव रुक्मिणी आहे. इतकी सुंदर अशी असणारी रुक्मिणी कन्या आता वाढत होती. विद्या अभ्यास शिकण्यासाठी सुदेव ब्राह्मणाकडे ठेवलेले. कुणाकडं? सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे विद्याभ्यास. आता मोठी होत चालली, अभ्यास शिकली, घरी आलेली आहे. कुठे? कौंडण्यपूर, आजची अमरावती विदर्भामध्ये असणारे, आजची अमरावती त्यावेळेसच कौंडण्यपूर. हे एवढ्या आनंदामध्ये हे राज्य चालू होतं. एक दिवशी सभा भरलेली होती. सभा भरलेली असताना जशी रुक्मिणी पळली महलामधून, तशा भीमकाच्या मांडीवरती येऊन सिंहासनावर बसली. मुलगी केवढी मोठी झाली ना, बापाला लहान असते पहा. आपल्या पित्याच्या मांडीवर पळत जाऊन बसली. राजे बसलेले होते, सभा भरलेली होती. त्या सभेमध्ये नारद आलेले होते. नारद पाहतात त्या रुक्मिणीकडे आणि भीमकाला म्हणतात, भीमका, अरे त्रिभुवनामध्ये तुझ्या कन्येसारखा एकही वर नाही हिला शोभणारा. एकमेव असा वर आहे तो कृष्णनाथ द्वारकेचा. कृष्ण शब्द ऐकल्या बरोबर एवढा वेध रुक्मिणीला लागलेला आहे, लक्षात घे, एवढा वेध, एवढी आवडी संचरली, कारण त्या नावामध्ये एक वेध, एक संचार आहे. ती रोज त्या भगवंताविषयी चिंता करायची, तो कसा असेल, कसं त्याला पाहावं. आता उपवर्त झालेले लग्न करायचं. पुन्हा या भीमकाने एक सभा बोलवली. अनेक देशातले राज्य त्या राजे त्या ठिकाणी गोळा केले. आणि राजे फार हुशार होते पूर्वीच्या काळातले. जर आपल्याला मुलीला जर द्यायचंय कोणत्या राजाला तर कसं ओळखायचं, म्हणून सगळ्याच राज्यातले राज्य बोलावल्या जायचे. राजे बसलेले होते, अशी सभा भरलेली होती आणि स्तुती पाठक त्या ठिकाणी आलेले होते. प्रत्येक राजाच्या कीर्तीचं तो स्तुतीपाठक वर्णन करायचा, त्याचा स्तुती करायचा. रुक्मिणी खाली मान घातलेली होती. पुन्हा दुसऱ्या राजाचं वर्णन केलं, तिसऱ्या अनेक राजांचं वर्णन केलं. रुक्मिणीच्या चेहऱ्यावरती हास्य नव्हतं, खाली मान, नाराज होती. आणि मग द्वारकेच्या राण्याचं म्हणजे राजाचं वासुदेव कृष्णाचं ज्यावेळेस वर्णन केलं ना, खाली मान घातलेली रुक्मिणीने वरती पाहिलं, एवढी प्रसन्न रुक्मिणी दिसली. आणि मग भीमकाच्या लक्षात आलं की माझ्या रुक्मिणीला कृष्ण आवडतो. जशी पळाली तशी महलामध्ये गेली, एवढा आनंद तिला. पण त्याच क्षणी ज्यावेळेस भीमक म्हटलं ना, रुक्मा आपली कन्या ना, रुक्मिणीला आपण कृष्णनाथाला देऊ, त्यावेळेस रुक्मिणीने सांगितलं नाही, या रुक्मिणीचा विवाह ठरवणार मी, ठरवणार मी, तिचा भाऊ आहे, मी हिचा विवाह शिशुपाळासोबत करणार आहे, मी हिला शिशुपाळाला देणार आहे. ठरलं. ही वार्ता रुक्मिणीला दाशीकून कळाली, रडायला लागली, नाराज झाली. रोज त्या भगवंताचं चित्र काढायची, महलामध्ये बसायची, मोरपीस भिंतीवरती काढायची. हे हरी, हे भगवंता, माझ्या महलामध्ये तू कधी येशील? भिंतीवरती मोरपीस काढलेले आहेत, लक्षात घ्या. त्या कृष्णनाथाचं ध्यान करते, ऐका. आणि म मदन मुद्रा नावाची एक नाचणी होती, तिला म्हणते, मदन मुद्रे, माझं एक काम करशील का ग? त्या दाशीला ती म्हणते, हो देवी, तू जा ना, द्वारकेला जा ना, माझा देव कसा आहे पाहून ये ना. तिला रथ दिला, दोन सैन्य दिले, ते दरकोस दरमुक्काम करत द्वारकेला गेले, कृष्णनाथाला भेटले. मी विदर्भ नरेश भीमकाची कन्या, तिची दाशी आहे रुक्मिणीची, मी आपल्याला भेटण्यासाठी आले. कृष्ण भगवंताने तिला जेवण घातलं, कपडे दिलेले आहेत आणि तिला वाट लावलं. ती वाट बघत होती रुक्मिणी, कवा येईल मदन मुद्रा, कवा मी विचारेन. आल्यानंतर, आल्याबरोबर अगं सांग ना तो कृष्ण कसा आहे. ती मदन मुद्रा सांगते, देवी काय सांगू तयाचे लावण्य, काय सांगू तयाचे चातुर्य, काय सांगू तयाचे सौभाग्य, काय त्याचं शौर्य, काय तेज आहे. आता दुना अवस्था दुनवलेली, एवढी आवडी संचारली, महलामध्ये आरशे लावले, लक्षात घ्या. आणि त्या आरशात पाहून म्हणते, भगवंता कधीतरी माझ्या महालामध्ये ये ना एक वेळेस.
बैसले मी होते
वाह,
रंग महाली, बैसले मी होते रंग महाली, अरसे लाविले चा, अरसे लाविले चा, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या.
हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या.
बैसले मी होते रंगमाली, बैसले मी होते रंगमाली, आरसे लाविले चार. हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या.
हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या.
येता जाता रोखुनी पाहता,
जय हो, जय हो.
रोखुनी पाहता, येता जाता रोखुनी पाहता,
येता जाता रोखुनी पाहता,
वाईट तुमची चाल, वाईट तुमची चाल, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, माझ्या मंदिरी कधी तरी या.
हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या.
ते रुक्मिणी रडते की हरी माझ्या मंदिरा कधीतरी या. तेवढ्यामध्ये रुक्मिणी सांगितल्यानंतर तिथी काढण्यात आली लग्नाची की रुक्म्याला त्या ठिकाणी ह्या रुक्मिणीला द्यायचे. एवढा वियोग जोर तिच्या अंगामध्ये भरला. शेवटी तिला राहवलं नाही. तिची आता विवाहाची तारीख रुक्मिणी निश्चित केली, मुहूर्त पाहिला, आता राहवलं नाही तिला. तिने आपल्या डोळ्यातील काजळाने एक पत्र लिहिलेलं आहे. हे जगातलं पहिलं पत्र आहे, लक्षात घ्या. त्या पत्रामध्ये दोन ओळी लिहिलेल्या आहेत. ते पत्र बांधलं आणि सुदेव ब्राह्मणाला सांगितलं, सुदेवा हे पत्र द्वारकानाथाकडे दे.
सुदेव ब्राह्मण निघालेले आता द्वारकेला जाऊन पोहोचले. कृष्णनाथाला प्रणाम केला, ते पत्र हातामध्ये दिलं. भगवंताने ते पत्र उघडलं, त्याच्यामध्ये दोन ओळी लिहिलेल्या होत्या त्या पत्रामध्ये. हे पहिलं प्रेम पत्र आहे. सांगू का? देवाने त्या ओळी वाचल्या. हे प्राण प्रिये, हे प्राण सखा, हे द्वारकानाथ, मी आपणाला माझ्या मनातून वरले. जर आपण आलात ना तर मी माझा प्राण आपल्या चरणावरती समर्पित करीन, आणि आपण जर आला नाहीत ना तर आपलं नाव घेऊन मी माझा प्राण सोडेल. ह्या पत्रामध्ये ओळी लिहिलेल्या होत्या. त्यावेळेस द्वारकानाथ म्हणतात, सुदेवा, तू ज्यावेळेस निघाला ना त्यावेळेस त्या देवीची अवस्था कशी होती? सुदेव ब्राह्मण देवाला सांगतात, भगवंता, ज्यावेळेस मी निघालो ना त्यावेळेस रुक्मिणीने आपल्याला देण्यासाठी दाशीला विडा मागितला. विडा ज्यावेळेस रुक्मिणीच्या हातावरती ठेवला ना तो सुंकल्या गेला. दुसरा पानाचा विडा मागितला, तोही सुकल्या गेला. तिसरा विडा मागितला, तोही सुकला. मग हडपिनीशी कोपिन्नली. हडपिनीशी म्हणजे दाशीला रागवली, माझ्या देवाला का सुकलेला विडा देतेस? आणि मग कापुराचा विडा मागितला. माऊल्यांनो, कापुराचा विडा हातावर ठेवला ना तर जाळ निघाला त्या कापुराचा. कारण पानं सुकल्याले देत नव्हती दाशी, ती चांगले हिरवे पानं द्यायची, पण अंगामध्ये एवढा ताप होता, एवढा विरह जोर होता त्या कृष्णनाथाचा, तर पानं हातावर ठेवल्याबरोबर सुकून जायचे. एवढा अंगामध्ये विरह जोर ताप होता कृष्ण भगवंताविषयी. म्हणून देव म्हणतात, आता वेळ लावूची नये, दहावी अवस्था वर्तत असे. दहावी अवस्था वर्तत होती रुक्मीची. दहा अवस्था आहेत, लक्षात घ्या. अभिलाषोष्ट चिंताच स्मरणम गुणकीर्तनम उद्वेगश्च प्रलापश्च उन्माद व्याधिरेवच जडता मरणम चैव दस अवस्था प्रकर्तितः. ह्या दहा अवस्था आहेत आणि दहावी अवस्था म्हणजे मरण आहे, लक्षात घ्या. आता जर वेळ लावला तर रुक्मिणी आपला प्राण सोडेल. कुठलाही विचार न करता, पितांबर न घेता जसे सिंहासनावरती बसलेले होते त्या क्षणामध्ये कोणालाही न घेता कृष्णनाथ त्या रथावरती आरूढ झाले आणि वायू वेगाने कौंडण्यपुराच्या दिशेने रथ निघाला. लक्षात घ्या, जसा रथ निघाला ना, कधी चांगदेवाला तापी नदीच्या काठावरती जाऊन पहा, चांगदेवाला तिथे कृष्ण भगवंताचं मंदिर आहे, तिथे येऊन थांबला तापी नदीच्या काठावरती. आजही तिथे कृष्ण भगवंताचं देवस्थान आहे चांगदेवाच्या मंदिराजवळ. आणि मग पाठीमागून ज्यावेळेस बलरामाला कळालं ना की कृष्णनाथ कुठेतरी वेगाने गेलेत, कुणालाही न सांगता, मग पाठीमागून उग्रसेन असेल, बळीभद्रदेव असतील, चातुरंग सैन्यशी पाठीमागून सैन्य घेऊन येतात. इकडे आता रुक्मिणीच्या विवाह तारीख ठरलेली असल्यामुळे इकडे शिशुपाळाचं वऱ्हाड आलेलं आहे. जरासंध मोठमोठे योद्धे होते, दंतवक्र विदुरथ शाल्व दमघोष, त्या शिशुपाळाचं वऱ्हाड त्या कौंडण्य पुराणामध्ये शिबिर देऊन थांबलेलं आहे. आता दोन दिवसांनी लग्न आहे. पूर्वी पाच पाच दहा दहा दिवस लग्न चालायचं, आता एका दिवसात होतं, बरोबर आहे की नाही? आले की टिंग टिंग वाजलं की चालले, कुठलं कुठं वराडा कोणाचं काही मिळ. पूर्वी आंघोळ्या व्हायच्या, भेट व्हायची, व्हायची की नाही? ते घागर घेऊन जायचे, गोंगडी घेऊन जायचे. कृष्ण भगवंताचा रथ कौंडण्यपुराजवळ येतो. भीमकाला माहिती झाला, आनंद वाटला की माझ्या लग्नाला कृष्ण भगवंत भेटण्यासाठी पाण्याचा गडवा वगैरे गावाच्या बाहेर जायचे ना पूर्वी, भेटायला जायचे, गळा भेट होती त्या ठिकाणी. इकडे माहिती झालं जरासंधाला, इकडे त्या शिशुपाळाला त्यांनी सांगितलं, भगुडा गोला काही का येऊ दे, त्याला दाखवतो काय असतं ते. इथे माझ्या लग्नामध्ये विक्षेप करण्यासाठी येतोय काय? कृष्ण भगवंत त्या ठिकाणी त्या कौंडण्यपुरामध्ये एका ठिकाणी राहण्यासाठी त्या वऱ्हाडाची व्यवस्था केली. इकडे तो रथ येत असताना सुदेव ब्राह्मणाला रुक्मिणी म्हणते, सुदेवा, त्या कृष्णनाथाचा रथ कोणचा याच्यामध्ये? सुदेव ब्राह्मण म्हणतात, ते पहा, ध्वजस्तंभी गरुड कनकदंडी विजयमान घनश्याम श्रीकृष्ण पुरुषोत्तम त्या रथावरती, त्या माडावरून त्या गल्लीमध्ये उडी टाकणार. तेवढ्यामध्ये सुदेव ब्राह्मणाने हात धरला, वेडे असं करू नकोस, थांब, रुक्म्या तुला मारेल. तिला समजवलं. मुक्कामाच्या ठिकाणी जातात. रुक्मिणी इकडे आईला म्हणते, आई, आपल्या गावामध्ये आपलं कुळ दैवत आहे का अंबिकेचं, अंबिकेच्या मंदिराच्या मध्ये मी दर्शनासाठी जाऊ का? लग्न असल्यावर आपली प्रथा आहे. आई म्हणते, अगं आहे प्रथा, पण तुझा जो दादा आहे ना रुक्मा, त्याला विचारावं लागेल.
शांत बसा रे दोन मिनिटं, पोरांना शांत बसवा. आणि मग ती रुक्म्याला आई विचारते, अरे रुक्मा दादा, अरे रुक्मिणीला दर्शनाला जायचंय रे, आपलं कुळदैवत आहे अंबिकेचं. रुक्मिणी सांगितलं चालणार नाही, मी जे ठरवलंय ना मी ते ठरवलंय, तिला जाता नाही येणार. आई सांग ना ग दादाला, ते समजवते. मग रुक्मिणी पाठवलं, सोबत सैन्य दिले, डोली सजवण्यात आली. त्या डोलीमध्ये रुक्मिणी बसली आणि अंबिकेच्या दर्शनासाठी जाते. सोबत काही सैन्य त्यासोबत दर्शनाला जात असताना सुदेव ब्राह्मण सोबत अंबिकेच्या मंदिरामध्ये जाते आणि त्या देवीला प्रार्थना करते, हे देवी, जर माझा त्या द्वारकानाथासोबत विवाह होणार असेल तर मला काहीतरी तू सूचक जाणव. आणि हात जोडल्यामध्ये हात जोडल्याबरोबर हातामध्ये फूल पडतं. कुणाच्या? त्या रुक्मिणीच्या. तिच्या लक्षात आलं की आता माझा इतका आनंद वाटला की मला देवीने सूचक दिलेलं आहे, आता माझा विवाह कृष्णनाथासोबत होणार आहे. बाहेर निघते, त्या सैन्यामध्ये त्या ठिकाणी कृष्ण भगवंत सामील झालेले असतात. जशी प्रदक्षिणा करते, प्रदक्षिणा झाल्यानंतर कृष्ण भगवंत त्या सैन्यामधून बाहेर निघतो. सुदेव ब्राह्मणाने कृष्णनाथाच्या हातामध्ये रुक्मिणीचा हात दिला आणि सांगितलं, भगवंता तुझ्या देवीचं चांगलं तू रक्षण कर रे बा. भगवंताने असा हात देवीचा धरला हातामध्ये, रथामध्ये बसवले, चोरून पळून नाही गेला. मोठ्याने आवाज केला, मेघ गंभीर वाचा विराते म्हणितले आम्ही नोरी नेत असो. भिवून पळाला नाही तो. सिंह गर्जनेप्रमाणे आवाज केला की आम्ही नवरीला नेतो, तर लपून नाही गेला तो. आणि सैन्य असणारे हात जोडतात देवाला, अरे काय काय जोडी आहे म्हणून बघत राहतात. रथ चाललेला वायू वेगाने. आणि मग तो शिपाई म्हणतात, काय सुंदर आहे. ते म्हटलं आपल्याला कशाला पाठवलंय, हिचं रक्षण करण्याला मारीन ना म्हणे तो राजा, तो रुक्म आपल्याला मारेल, बघतो काय. मग आरडा वरडायला लागले. आरडा वरडायला लागल्यानंतर रुक्म्याला ती वार्ता पोहोचते आणि त्यांनी शपथ घेतली, माझी लानी बहीण रुक्मिणी जोपर्यंत वासुदेव कृष्णाला मारून या कौंडण्यपुरात परत येणार नाही ना, तोपर्यंत या कौंडण्य नगरीमध्ये मी पाय ठेवणार नाही. रथावरती बसला, तलवार घेतली आणि कृष्ण भगवंताच्या रथाच्या पाठीमागे रथ निघालेला आहे. प्रचंड त्या ठिकाणी दोघांचं युद्ध होतं. युद्ध झाल्यानंतर कृष्ण भगवंत त्या रुक्म्याला मारणार तेवढ्यामध्ये रुक्मिणीने पाय धरले, भगवंता आपण जर त्याला मारलं ना माझ्या भावाला, तर हा संसार म्हणेल की स्वतःच्या बहिणीसाठी भावाचा वध केला. काय म्हटली की त्याला मारू नको, माझा तो भाऊ आहे. जर तुला मारला तर आयुष्यभर इतिहास असं म्हणेल की स्वतःच्या बहिणीसाठी भावाचा वध केला म्हणून त्याला सोडून दिलं. पण ह्याला असं सोडणं योग्य नाही. म्हणून बलराम दादांनी सांगितलं की स्वाभिमानी माणसाला अपमान हा मरणासमान असतो. म्हणून त्याची एक भवई काढली, डोक्याचे केस काढले आणि हकलून दिला. पण त्यांनी शपथ घेतली होती, मी जर कृष्णाला जर नाही मारलं तर या कौंडण्यपुरामध्ये पुन्हा पाय ठेवणार नाही. तर तुम्ही ग्रंथ उघडून पहा, त्या ठिकाणी एक पर्णकुटी केली अमरावतीच्या बाहेर, आज तिथं शहर आहे, त्या ठिकाणी भोजकट नावाची नगरी वसल्या गेली आणि तिथं हा रुक्मा राहायला लागला. कृष्ण भगवंत रुक्मिणीला घेऊन द्वारकेमध्ये जातात. द्वारकेमध्ये गेल्यानंतर आजही कधी द्वारकेला जा, द्वारकेच्या बाहेर एक मूळ द्वारका आहे, शंकराचं मंदिर आहे, भला मोठा दगडी सभामंडप होता आणि त्या सभामंडपामध्ये त्या ठिकाणी त्या मूळ द्वारकेमध्ये कृष्णनाथाच आणि देवी रुक्मिणीचा विवाह त्या ठिकाणी संपन्न होणार होता. काय आनंद असेल देवादिकांना, एवढा आनंदच त्या ठिकाणी जगाच्या मालकाचा विवाह होता. लक्षात घ्या, एवढी विमानांची त्या ठिकाणी दाटी झालेली आहे. त्या देवाच्या लग्नासाठी देव, दैत्य, दानव, राजे, ऋषी त्या ठिकाणी त्या विवाहासाठी आले होते. आपल्या लग्नाला पुढारी येतात, बरोबर आहे का नाही? पण त्या देवाच्या लग्नाला जपी तपी संन्याशी ब्रह्मचारी तीर्थक्षेत्रे नव्हे तर सुरगणांनी आकाशामध्ये दाटी केली होती लग्नासाठी. त्या ठिकाणी बोलवण्यात आलं, ती जोडी समोरून येत होती, तो दुला, ती रुक्मिणी काय रूप दिसत असन हो.
अज दूल्हा बने नंदलाल, दूल्हा बने नंदलाल की जोड़ी का जवाब नहीं। दूल्हा बने नंदलाल की जोड़ी का जवाब नहीं।
दूल्हा बने नंदलाल की जोड़ी का जवाब नहीं। दूल्हा बने नंदलाल की जोड़ी का जवाब नहीं।
ओ की जोड़ी का जवाब नहीं, की जोड़ी का जवाब नहीं,
की जोड़ी का जवाब नहीं, की जोड़ी का जवाब नहीं।
ओ जोड़ी जवाब नहीं, की जोड़ी का जवाब नहीं,
की जोड़ी का जवाब नहीं, की जोड़ी का जवाब नहीं.
दूल्हा बने नंदलाल, दूल्हा बने नंदलाल, दूल्हा बने नंदलाल की जोड़ी का जवाब नहीं.
जय हो.
बने नंदलाल की जोड़ी का जवाब नहीं, दूल्हा बने नंदलाल की जोड़ी का जवाब नहीं. हरी बोल.
जय हो, जय हो. रुक्मिणी मेरी गोरी गोरी,
रुक्मिणी मेरी गोरी गोरी,
रुक्मिणी मेरी गोरी गोरी,
रुक्मिणी मेरी.